राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने राज्यव्यापी दौरा सुरू केला आहे. सोमवारी तटकरे हे सोलापूर शहराच्या दौऱ्यावर होते. दरम्यान इच्छा भगवंताची मित्र परिवाराच्या वतीनं प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी सोलापूर तुळजापूर रोडवरील चव्हाण फर्निचर समोर शेकडो कार्यकर्त्यांच्या मोटरसायकल रॅलीने प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचे हलग्यांच्या कडकडाटात तसेच फटाक्यांची आताशबाजी करत स्वागत केले. तसेच यावेळी महिला राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्षा रुपाली चाकणकर यांचे देखील किसन जाधव यांनी जंगी असे स्वागत केले होते. या प्रसंगी प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, माजी नगरसेवक पैगंबर शेख, राष्ट्रवादी महिला जिल्हा पदाधिकारी रुक्मिणी जाधव, राष्ट्रवादी महिला उपाध्यक्ष प्रमिला स्वामी, राष्ट्रवादी शहर सरचिटणीस लक्ष्मी आठवले, मीना गायकवाड, राजश्री गायकवाड आदींसह शेकडो कार्यकर्त्यांची यावेळी उपस्थिती होती. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अव्वल स्थानी राहील यासाठी पक्ष संघटन मजबूतीसाठी आपण सर्वांनी कामाला लागावे अशा सूचना देखील यावेळी प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांनी किसन जाधव यांना दिल्या आहेत.